ही काय आहे?
बैल.
बैल आहे का?
हा.
तुला काय वाटतं?
बैल.
बैल आहे.
बैल.
बैल काय काय करताय रे?
पाला खात्या.
पाला खाता. अजून काय करते बैल?
गवत खात्या.
हा, गवत खातात. अजून काय खातात?
पाला.
हा,
पाला.
काम करता का शेतात ग- बैल? हा, पाहिले का काम करताना?
हा. नाही.
बाय, एकेकाने बोलायचं.
मॅडम, मी पाहिलं
हा, भक्ती काय सांगती? काय करताय?
गणपती ना मोदक खात्या.
नाही, गणपतीने बैल बैल शेतात काम करता का? पाहिले का तुम्ही?
हा, मी पाहिले.
हा?
आमच्या आमच्या शेताळ्यात ना बैल होते चार चार.
काय होतं?
बैल दोन चार चार.
चार चार बैल होते. काय करत होते चार? बैस खाली. तुला बैल पाहायचा? बैस बैस इथं इथं बैस. चट्यावर बसायचं, कोणीच खाली बसायचं नाही.
पप्पा म्हणत माय मम्मी मी माहित माहित आहे म्हणत होती, इथं बैल होते आता.
हा, बैल काय करताय रे?
हा?
काय करतात शेतामध्ये? पाहिले का तुम्ही बैल?
हा.
हा? एकेकाने बोलायचं.
मी पाहिलंय.
तू पाहिलाय का? आणि
मॅडम.
आणि यात काय आहे?
ओ मॅडम, आम्ही सगळे
जागेवर जागेवर बैस, उठायचं नाही कोणी.
ओ मॅडम, सगळे हा बैल पाहिलं होता. अं, तो शेततळ्यात बसेल होता.
शेतात बसेल होता.
आणि ना दोन.
आता मला आता मला सांगा, हा बैल, हे बैल काय करताय बरं?
नांगरत्या.
नांगरताय का? एक बैल आहे का दोन आहे?
दोन.
कोणत्या रंगाचे आहे?
पिवळे रंगाचे. पांढऱ्या. पिवळ्या.
कोणत्या रंगाचे आहे?
पिवळ्या.
नाही. हा कोणता रंग आहे?
हिरवा.
पांढरा. हा आहे ना काळ. नाही, बोलायचं नाही मध्ये. हा काळचा रंग आहे हिरवा, पण बैल कशा रंगाचे आहे?
पांढरा.
पांढऱ्या रंगाचे. हा बैल का असं झालाय बरं?
रंगीला.
का बरं रंग दिला असेल त्याला?
मॅडम,
काय चुप. एक एकाने बोल. हा, सजवला. का सजवला असेल? नाही.
मॅडम, मी सांगणार.
काय बैल कधी सजवतो आपण?
ओ मॅडम, मी सांगणार, मी सांगणार.
कधी सजवतो बैल?
सकाळी.
कोणत्या पोळ कोणत्या सणाला सजवतो? पोळ्याच्या. चोप बोलतोय ना, एकेकाने बोलायचं. कधी सजवतो बैल आपण? पोळ्याच्या सणाला. आपण त्याला कसं गोंडे लावतो, घुंगर घुंगर बांधतो गळ्यामध्ये, हम्म?
हा.
त्याला फुगे पण लावतो, त्याच्या अंगावर मस्त काय करतो, डिझाईन काढतो, त्याला कलर देतो. पोळ्याच्या बैलाला आपण सजवतो. मग हा बैल काय काय करतोय? हा बैल
बांधला बांधला.
बांधून ठेवलाय का? तो उभा आहे का बसलेला आहे?
उभा आहे.
हा, उभा आहे ना.
उभा आहे.
आणि ही बैल काय करताय बरं?
गवत घेऊन चालू.
कशावर चाललंय ते घेऊन?
टांगाव टांगाव.
टांगा आहे का? तुला काय वाटतं?
बैल
बैलगाडी. बै
मॅडम, बैल बैलाने खूप पलटते वाटे.
आ?
मॅडम, बैल
हा, हे बैलगाडी आहे.
मॅडम, आमच्याकडे
बैलगाडीमध्ये त्यांना खायला काय आणलंय? ऊस आणले. ऊस आहे ना?
हो.
हा, बघा, पण ते कुठून आले बरं?
लांबून लांबून.
लांबून. मागे काय दिसत? जंगल.
जंगल.
काय दिसत?
जंगल.
जंगल दिसत ना?
हा.
आणि मग बैल नाव कुठं असेल बरं? बैल नाव कुठे? नाव छान. हे काय नाव आहे?
बैल.
हा बैल, आणि हे त्याचं नाव बैल. कोणा कोणाला बैल आवडतो? बस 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 बस. हा, समजलं मला. हा? आता बैल काय काय करतो मला सांगा बरं. आपण टांग्याला पण बैल लावतो ना?
हा.
शेतामध्ये नांगरतो, पेरणी करतो. हा, बैलांनी आपण नांगरतो, पेरणी करतो. अजून काय करतो? काय करतो अजून? हा, गण लावतो.
गण लावतो.
गण कधी लावतो आपण त्याला?
गण नाही.
कधी लावतो? लावतो ना पोळ्याच्या दिवशी रंग लाव.
रंग लावतो. पोळ्याचे रंग लावतो, गण लावतो.
हा, रंग लावतो. हम्म मग हा काय आहे? बैल. तुमच्या घरी आहे का बैल?
हा.
हा, त्या त्याचं नाव ठेवलंय का काही?
मॅडम, मॅडम, आमच्या आनंदाजीच्या इथं होते दोन बैल.
कशा रंगाचे होते?
मॅडम, हिरव्या.
बोलू नको, एकेकाने बोलायचं. हिरव्या. आणि आता बोल शुभम, बाकीच्यांनी शांत बस. काय बोलतो बोल.
हिरव्या. आमच्या घरी ना त्याला गाय होते, गाया.
गाई यायला त्या बैल नव्हता का?
हा.
हा
आमच्या आनंदाजी मॅडम, आनंदाजी तिथे एक एक बैल एक आहे ना गाय आणि दोन बैल, दोन बैल आणि एक गाय.
हा हम्म.
मॅडम
बरं, मला सांगा बरं, या बैलांचा रंग कसा आहे बरं?
पिल्लू आहे. एक वासरू तर पिल्लू आहे.
पांढरा.
हा, हे बैल कशा रंगाचे?
एक वासरू तर पिल्लू आहे.
खाली बैल बाळा. हे रंग कशा रंगाचे बैल हे?
डावळ्या. पांढऱ्या.
पांढरा रंग आहे का? आणि याची शिंग कसे बरं?
हिरवा.
नाही.
हिरवा.
मला सांगा, शिंगांचा रंग कोण सांगतं शिंगांचा? हा कोणता रंग आहे भक्ती?
पांढरा. हिरवा.
नाही. कोणाला सांगता येतो हा रंग कसा आहे शिंगांचा?
ढवळा.
नाही.
माझा नाही.
आता ही दीदी सांगेल. सांग दीदी, कोणता रंग आहे हा?
सोनेरी.
सोनेरी रंग आहे. कोणता रंग आहे?
सोनेरी.
सोनेरी. आणि बैल कोणत्या रंगाचे आहे?
मॅडम. हिरव्या.
नाही,
पांढऱ्या. पांढऱ्या.
पांढऱ्या रंगाचे. छान. आवडले का बैल तुम्हाला?
हा. कान.
हा
कान.
मॅडम,
मॅडम, आमच्या घर नाही केला तर बैल येऊन जात्या.
हा तुमच्या घरी बैल आहे, मग त्या बैलांचं नाव काय आहे रे?
बैल.
बैल, त्याचं नाव असतं ना काहीतरी. बैलाला नाव असतं ना घरच्या?
हा मॅडम, आमच्याकडे गा गाया आणायच्या गाया.
हा, गाई आहे का तुमच्या घरी? हा,
मॅडम, आम्हाला गाया आणायच्या, बैल आणायचे.
आणायचे आहे का? आणले का मग? त्याचं नाव ठेवलं का? मला सांगायला येशील का कसं ठेवलं? भक्ती, मांडी घाल बाळा, नीट बसा. छान. टाळ्या वाजवा सर्व. आवडला का बैल?